वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर तालुक्यातील स्वासीन गावातील अमोल जगताप आणि त्यांची पत्नी सीमा जगताप यांच्यात बुधवारी संध्याकाळी किरकोळ वाद झाला. घरातील भांडणानंतर क्षणभराच्या रागाच्या भरात सीमा जगताप घरातून निघून गेली आणि काही अंतरावरील शेतातील विहिरीत तिने उडी मारली. हे पाहताच तिचा पती अमोल जगतापही जीवाची पर्वा न करता विहिरीत उडी मारून तिला वाचविण्याचा प्रयत्न करू लागला. मात्र पाण्याची खोली जास्त असल्याने आणि अंधार वाढत असल्याने दोघेही पाण्यातच बुडाले. या दरम्यान पती पत्नी घरातून बाहेर गेल्याने गावकऱ्यांनी शोधाशोध घेतला असता शेतातील विहिरीजवळ सीमाची चप्पल दिसली. त्यानंतर गावकऱ्यांना संशय आल्याने विहिरीत शोधकार्य सुरू केले, परंतु अंधारामुळे शोध मोहीम ही थांबावी लागली. गुरुवारी सकाळी पिंजर येथील संत गाडगेबाबा आपत्कालीन पथक घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी काही तासांच्या प्रयत्नानंतर दोघांचेही मृतदेह विहिरीतून बाहेर काढले. अमोल आणि सीमाच्या मृत्यूने संपूर्ण स्वासीन गावात शोककळा पसरली आहे. या दाम्पत्यामागे पंधरा वर्षाचा मुलगा आणि बारा वर्षाची मुलगी अशी दोन लहान मुले पोरकी झाली आहे. याबाबत मंगरुळपीर पोलीस पुढील तपास करीत आहेत.